श्रोतेहो, द्रष्टे समाजसुधारक राजर्षी शाहू महाराज यांच्या अपूर्व कार्याची माहिती प्रश्नावलीच्या स्वरूपात आणि ब्रेल लिपीमध्ये अंध व्यक्तींसाठी उपलब्ध करून देण्यात आली. राजर्षी शाहू महाराज यांच्या पहिल्या ब्रेल पुस्तिकेचं नुकतंच प्रकाशन झालं. ही संकल्पना होती विक्रम रेपे यांची. या पुस्तिकेसाठी ब्रेल लिप्यंतर आणि ब्रेल मुद्रण केलं होतं स्वागत थोरात यांनी. मजकुराची निवड आणि पडताळणी होती गणेशकुमार खोडके, अभिलेखाधिकारी, कोल्हापूर पुरालेखाकार यांची. सहकार्य होतं न्यू कॉलेज कोल्हापूर, इयत्ता बारावी वाणिज्य दोन हजार सहाचे सर्व सवंगडी आणि देशमुख हायस्कूल कोल्हापूर, इयत्ता दहावी दोन हजार चार बॅचचे सर्व सवंगडी. तर मंडळी, राजर्षी शाहू महाराज यांच्या अपूर्व कार्याची माहिती आता आम्ही ध्वनिमुद्रित स्वरूपात आपल्यासमोर सादर करतोय. राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म कधी झाला?
सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर.
राजर्षी शाहू महाराज यांचे निधन कधी झाले?
सहा मे एकोणीसशे बावीस.
राजर्षी शाहू महाराज यांचे जन्मस्थळ कोणते?
लक्ष्मीविलास पॅलेस, कसबा बावडा.
राजर्षी शाहू महाराज यांचे निधन कुठं झालं?
पन्हाळा लॉज, खेतवाडी, मुंबई.
राजर्षी शाहू महाराज यांचे जनक घराणे कोणते?
कागलकर घाटगे घराणे.
राजर्षी शाहू महाराज यांचे जनक पिता कोण?
जयसिंगराव उर्फ आबासाहेब घाटगे.
राजर्षी शाहू महाराज यांच्या जनक माता कोण?
राधाबाई जयसिंगराव घाटगे.
शाहू महाराजांचे दत्तक विधानापूर्वीचे नाव काय होते?
यशवंतराव.
राजर्षी शाहू महाराज यांचे दत्तक विधान कधी झाले?
सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी.
शाहू महाराजांच्या दत्तक मातोश्रींचे नाव काय?
आनंदीबाई राणीसाहेब.
राजर्षी शाहू महाराज यांचे शिक्षण कुठे झाले?
राजकुमार कॉलेज, राजकोट.
राजर्षी शाहू महाराज यांनी राज्यकारभार कधी हाती घेतला?
दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव.
राजर्षी शाहू महाराज यांनी पहिला जाहीरनामा कधी काढला?
दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव.
शाहू महाराजांच्या बंधूंचे नाव काय?
पिराजीराव उर्फ बापूसाहेब घाटगे.
राजर्षी शाहू महाराजांचा विवाह कधी झाला?
विवाह दिनांक एक एप्रिल अठराशे एक्क्याण्णव.
राजर्षी शाहू महाराजांच्या पत्नीचे नाव काय?
महाराणी लक्ष्मीबाई राणीसाहेब.
शाहू महाराजांच्या सुपुत्रांची नावे काय?
वरिष्ठ सुपुत्र राजाराम महाराज, जन्म एकतीस जुलै अठराशे सत्त्याण्णव. कनिष्ठ सुपुत्र प्रिन्स शिवाजी, जन्म पंधरा एप्रिल अठराशे नव्याण्णव.
राजर्षी शाहू महाराजांच्या कन्येचे नाव काय?
राधाबाई उर्फ अक्कासाहेब महाराज, जन्म दहा मार्च अठराशे एक्क्याण्णव.
राजर्षी शाहू महाराजांचे शिक्षक कोण होते?
Stuart Fraser.
राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर ते मिरज रेल्वे मार्गाची पायाभरणी कधी केली?
आठ मे अठराशे अठ्ठ्याऐंशी.
कोल्हापूर ते मिरज रेल्वेचे उद्घाटन कधी झाले?
वीस एप्रिल अठराशे एक्क्याण्णव.
राजर्षी शाहू महाराजांनी स्थापन केलेले पहिले वसतिगृह कोणते?
Victoria Maratha boarding.
Rajarshi Shahu महाराजांनी इरिगेशन खात्याची स्थापना कधी केली?
साल एकोणीसशे दोन.
राजर्षी शाहू महाराजांनी मागासवर्गीय आरक्षण कधी लागू केले?
साल एकोणीसशे दोन.
राजर्षी शाहू महाराजांनी शाहू मिलच्या वास्तूची उभारणी कधी केली?
साल एकोणीसशे सहा.
ऐतिहासिक कागदपत्रांचा दप्तरखाना कोठे आहे?
कोल्हापूर पुरालेखागार, सी पी आर हॉस्पिटल शेजारी.
राजर्षी शाहू महाराजांना राजर्षी पदवी कोणाकडून बहाल करण्यात आली?
कुर्मी क्षत्रिय समाज.
राजर्षी पदवी कोठे आणि कधी बहाल करण्यात आली?
कानपूर येथे दिनांक एकवीस एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी.
राजर्षी शाहू महाराजांनी जलव्यवस्थापनेची सुरू केलेली महत्त्वपूर्ण उपाययोजना कोणती?
राधानगरी धरण पायाभरणी साल एकोणीसशे आठ.
राधानगरी गावाचे नामकरण कोणाच्या नावावरून केले?
शाहूकन्या राधाबाई उर्फ अक्कासाहेब महाराज.
शाहूंच्या दत्तक विधानाच्या आधीचे छत्रपती कोण होते?
चौथे शिवाजी महाराज.
राजर्षी शाहू महाराजांना आवडणारे खेळ कोणते?
कुस्ती साठमारी म्हणजे हत्तींबरोबर झुंज देण्याचा साहसी क्रीडा प्रकार.
राजर्षी शाहू महाराजांनी बांधलेले जगप्रसिद्ध कुस्ती मैदान कोणते?
खासबाग मैदान.
साठमारी मैदाने कुठे आहेत?
मंगळवार पेठ कोल्हापूर, पन्हाळा, रजपूतवाडी, राधानगरी आणि रुकडी या ठिकाणी साठमारी मैदाने होती.
राजर्षी शाहू महाराजांच्या आवडीचे शिकारीचे प्रकार कोणते?
चित्त्यांकडून काळविटाची शिकार, पाळीव कुत्र्यांकडून शिकार, प्रशिक्षित बहिरी ससाण्यांकडून शिकार.
शाहूपुत्र राजाराम महाराजांच्या पत्नीचे नाव काय?
ताराबाई राणीसाहेब.
शाहूपुत्र प्रिन्स शिवाजी महाराजांच्या पत्नीचे नाव काय?
इंदुमती राणीसाहेब.
राजर्षी शाहू महाराजांनी संस्थानात सक्तीच्या शिक्षणाचा कायदा कधी केला?
साल एकोणीसशे सतरा.
राजर्षी शाहू महाराजांनी राज्यकारभार किती वर्षे केला?
एकूण अठ्ठावीस वर्षे, सन अठराशे चौऱ्याण्णव ते सन एकोणीसशे बावीस.
राजर्षी शाहू महाराजांनी शिवाजी महाराजांची मंदिरे कुठे कुठे उभारली?
नर्सरीबाग कोल्हापूर, किल्ले पन्हाळगड आणि टेंबलाई टेकडी कोल्हापूर.
शिवाजी महाराजांच्या मंदिर सभा मंडपाची उभारणी राजर्षी शाहू महाराजांनी कोणत्या जलदुर्गावर केली?
किल्ले सिंधुदुर्ग.
राजर्षी शाहू महाराजांनी कॉफी आणि चहा मळ्यांची लागवड कुठे केली?
पन्हाळा आणि राधानगरी.
राजर्षी शाहू महाराजांनी हत्तीची पैदास करण्यासाठी आरक्षित केलेले जंगल कोणते?
शिवारण्य कोलिक पडसाळे.
राजर्षी शाहू महाराजांनी शिवपुत्र राजाराम महाराज कर्नाटक दौऱ्यावेळी ज्या ठिकाणी वास्तव्यास होते त्या कोणत्या वाड्याचा जीर्णोद्धार केला?
जिंजी निवास बागलवाडी.
राजर्षी शाहू महाराजांनी नाट्यसृष्टीसाठी उभारलेले भव्य सभागृह कोणते?
पॅलेस थिएटर, सध्याचे केशवराव भोसले नाट्यगृह.
राजर्षी शाहू महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ल्यावरील कोणत्या ठशाची प्रतिकृती देवघरात ठेवली?
शककर्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताचा ठसा.
राजर्षी शाहू महाराजांनी उभारलेली कुलस्वामिनी अंबाबाई मंदिरे कोणती?
शाहूपुरी व्यापारपेठ, नवीन राजवाडा, गणेशबाग जुना राजवाडा परिसर, राधानगरी, सोनतळी, शाहूवाडी, बागलवाडी आणि दाजीपूर.
राजर्षी शाहू महाराजांनी कोणत्या चुलत बहिणीचा धनगर समाजात विवाह लावला?
चंद्रप्रभाबाई या चुलत बहिणींचा विवाह होळकर घराण्यात शाहू महाराजांनी लावून दिला.
राजर्षी शाहू महाराजांनी क्षात्र जगद्गुरू म्हणून कोणाची नेमणूक केली?
सदाशिवराव लक्ष्मण पाटील बेनाडीकर सरकार.
क्षात्र जगद्गुरू यांची नेमणूक कोणत्या पीठावर केली?
पीठ पाटगाव.
राजर्षी शाहू महाराजांनी ज्योतिबा यात्रेच्या तिसऱ्या दिवशी कोणाचा रथोत्सव सुरू केला आणि कधी?
शककर्ते शिवाजी महाराज आणि महाराणी ताराबाई यांचा रथोत्सव सुरू केला साल एकोणीसशे चौदा.
राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसशे एकोणीस साली कोणत्या खात्यांमध्ये अस्पृश्यता जाहीरनामा केला?
महसूल, सार्वजनिक ठिकाणे, धर्मार्थ दवाखाना, विद्या खाते आणि न्याय खाते.
राजर्षी शाहू महाराजांनी अस्पृश्यांना कोणत्या आडनावाने संबोधले?
सूर्यवंशी.
गोवधबंदी कायदा कधी आणला?
साल एकोणीसशे एकोणीस.
शाहूकालीन महत्त्वाच्या वास्तू कोणत्या?
राधानगरी धरणाच्या मधोमध उभा असणाऱ्या वाड्याचे नाव बेनजर व्हिला. सोनतळी येथील शाहू महाराजांच्या निवासस्थानाचे नाव सुखनिवास, कात्यायनी निवासस्थान कुंजभुवन, रायबाग निवासस्थान शिवतीर्थ पॅलेस, कोल्हापूर निवासस्थान नवीन राजवाडा न्यू पॅलेस या महत्त्वाच्या शाहूकालीन वास्तू आहेत.
राजर्षी शाहू महाराजांनी स्थापन केलेली कोल्हापुरातील महत्त्वाची बोर्डिंग कोणती?
Prince Shivaji Maratha boarding house, Muslim boarding, Chandraseniya Kayastha Prabhu Samaj boarding, Saraswat boarding, Jain boarding, Miss Clark hostel, Sutar Samaj boarding, Namdev Shimpi boarding अशी अनेक बोर्डिंग्स, एकूण तेवीस बोर्डिंग राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूरमध्ये सुरू केली.
शाहू महाराजांनी विदेश दौरे कधी केले?
साल एकोणीसशे दोन आणि एकोणीसशे अकरा.
शाहू महाराजांनी विदेश दौरे कोठे केले?
रोम, पॅरिस, इटली आणि इंग्लंड.
जयसिंगपूर वसाहत उभारणी कधी केली आणि कोणाचे नाव दिले?
राजर्षी शाहू महाराजांनी साल एकोणीसशे सतरामध्ये जयसिंगपूर वसाहतीची उभारणी केली. त्याला त्यांचे जनक वडील जयसिंगराव उर्फ आबासाहेब घाटगे यांचं नाव त्यांनी दिलं.
कागलमध्ये उभारणी केलेल्या तलावाचे नाव काय?
जयसिंगराव तलाव.
शाही सीमोल्लंघन सोहळा कोणत्या ठिकाणी होतो?
सध्याचा दसरा चौक, शाहूकालीन नाव चौफळ्याचा माळ.
शाहू वैदिक स्कूल कोठे आहे?
बिंदू चौक, कोल्हापूर.
भवानी मंडप ते नवीन राजवाडा या मार्गाचं नामकरण काय?
भावसिंगजी रोड.
रंकाळा तलावाचं प्रदूषण कमी करण्यासाठी कोणती उपाययोजना केली?
धुण्याची चावी या नावाची नवीन वास्तू निर्माण केली.
जखमी, अशक्त, मोकाट जनावरांसाठी कोणती उपाययोजना केली?
पांजरपोळ या ठिकाणी विशेष संस्थेची निर्मिती करण्यात आली.
गुळाच्या व्यापारासाठी कोणती बाजारपेठ निर्माण केली?
शाहूपुरी बाजारपेठ.
शाहू भक्त गंगाराम कांबळे यांच्या हॉटेलचे नाव काय?
सत्य सुधारक हॉटेल.
शाहू भक्त गंगाराम कांबळे स्मारक स्तंभ कोठे आहे?
भावसिंगजी रोड, टाउन हॉल परिसर.
शाहू महाराजांच्या वापरातील वस्तूचे संग्रहालय कोठे आहे?
नवीन राजवाडा, न्यू पॅलेस या ठिकाणी.
राजर्षी शाहू महाराजांचे पहिले स्मारक कोठे आहे?
दसरा चौक, कोल्हापूर या ठिकाणी उभारलेला शाहूपुतळा.
शाहू महाराजांच्या इच्छेप्रमाणे अलीकडे उभारलेलं शाहू समाधी स्मारक कोठे आहे?
नर्सरी बाग परिसर, कोल्हापूर.
शककर्ते शिवाजी महाराज आणि ताराराणी यांचे तख्त कोठे आहे?
शिरोळ.
शाहू महाराजांची स्मृती शताब्दी कधी होती?
सहा मे दोन हजार बावीस रोजी.
शाहूपुत्र राजाराम महाराज यांचे पुतळे कोल्हापुरात कोठे आहेत?
व्हीनस कॉर्नर आणि त्याचबरोबर जुने कोर्ट आवार, सी पी आर हॉस्पिटल समोर.
शाहूपुत्र प्रिन्स शिवाजी यांचे पुतळे कोल्हापुरात कोठे आहेत?
शहाजी महाविद्यालय, मराठा बोर्डिंग या परिसरासमोरील बागेत.
श्रोतेहो, राजर्षी शाहू महाराज यांच्या ब्रेल पुस्तिकेचं ध्वनिमुद्रण आत्ताच आपण ऐकलं. संकलक विक्रम रेपे.